shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर तालुक्यात मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अवकाळी पावसाने मोठा फटका बसला होता. त्याच फटका कांदा पिकांसह फळबागांना व भाजीपाल्याला बसला. मंगळवारी झालेल्या अतिवृष्टीने तर दक्षिण पट्ट्यात तांडवच घातले होते. पूर्वा वालुंबा नदीला आलेल्या महापुराने शेतीसह घरांचे इतर मोठे नुकसान झाले. नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी पंचेचाळीस गावांसाठी एकशे पंच्याऐंशी कर्मचाऱ्यांची नियुक्ती केल्याची माहिती तालुका आपत्ती व्यवस्थापन अधिकारी तथा तहसीलदार संजय शिंदे यांनी दिली. दरवर्षी मे महिन्यात सरासरी अठरा मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा मात्र मे महिन्यातच अवकाळी पावसाने धुवाधार बॅटिंग केली. गेल्या महिन्याभरात एकशे पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून मंगळवारी सावेडीसह केडगाव, चासवाळकी मंडळात शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला. अतिवृष्टीमुळे अहिल्यानगर शहरासह तालुक्यातील अनेक गावात पाणी घुसले. लष्कराच्या मदतीने पाण्यात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. शहरातील जुन्या आर टी ओ कार्यालयासमोर महापालिकेच्या जागेत करण्यात आलेली पक्के अतिक्रमणे अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या पथकाने कारवाई करून हटवले. येथील पत्र्याचे शेड, ऑफिस केबिन जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करून जागेला कंपाऊंड करून जागा ताब्यात घेण्यात आली आहे. दरम्यान कोटला बसस्थानक परिसरातही पुन्हा कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. शहरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात विजेचा खेळखंडोबा सुरू आहे, त्यामुळे जनता हैराण झाली आहे. हा महत्त्वाचा प्रश्न सोडवण्यासाठी दोन नव्या वीज उपकेंद्रांसाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी भाजपचे शहर सचिव ज्ञानेश्वर काळे यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निवेदनद्वारे केली आहे. काळे यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची जिल्हाधिकारी कार्यालयात भेट घेतली. अहिल्यानगर शहरामध्ये कार पार्किंगसाठी जागा नसल्यास रस्त्याच्या बाजूला कार पार्क करण्याचे प्रमाण वाढत असून विकासक यांनी योग्य प्रकारे डिझाईन करून सर्व फ्लॅट धारकास कार पार्किंग उपलब्ध करून दिल्यास भविष्यातील संभाव्य ट्रॅफिक जाम आणि कंट्रोल याचा त्रास वाचणार आहे. कार पार्किंग डिझाईन करताना स्ट्रक्चर डिझायनर यांच्याशी समन्वय ठेवणे, आपली आत्ताची आणि भविष्यातील गरज ओळखून आत्ताच प्लॅनिंगची व्यवस्था करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन पुण्यातील N N I T car parking system Nilesh Sali यांनी केली.
शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.